पावनकृष्ण काठावर छत्रपती संभाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारणार योगेंद्र थोरात यांची संकल्पना पर्यटनाच्या दृष्टीने कृष्णाघाट होणार विकसित मिरज शहरासाठी अभिमानास्पद ठरणारी ऐतिहासिक आणि प्रेरणादायी बातमी समोर आली असून छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक अथवा भव्य पुतळा मिरज येथे उभारण्यात येणार आहे शौर्य त्याग बुद्धिमत्ता आणि स्वराज्यावरील अढळ निष्ठेचे प्रतीक असलेले छत्रपती संभाजी महाराज हे मराठी मनाचे आराध्य दैवत आहेत एक महान योद्धा विद्वान आणि धर्मवीर म्हणून त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य स्वराज्य धर्मरक्षणासाठी अर्पण केले कोणत्याही शत्रूसमोर न झुकता त्यांनी प्राणांचे बलिदान दिले आणि त्यामुळेच त्यांचे कार्य आजही प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आदराने स्मरणात आहे युवा पिढीसमोर छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श कायम राहावा या उद्देशाने मिरज येथील कृष्णाघाट येथे ज्या ठिकाणाहून सांगली जिल्ह्याची सुरुवात होते त्या पावन कृष्णा काठावर पूर रेषेच्यावर स्मारक अथवा पुतळा उभारण्याची मागणी करण्यात आली आहे ही मागणी माननीय योगेंद्र भगवान थोरात यांनी ठामपणे मांडली असून या स्मारकासाठी जिल्हा नियोजन समितीमधून पावणे तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यासाठी पालकमंत्री व आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे प्रस्ताव सादर करण्यात आला आहे निवडून आलो किंवा न आलो पण दिलेला शब्द पाळतो अशी ओळख असलेल्या योगेंद्र थोरात यांच्या शब्दावर नागरिकांचा विश्वास असून त्यामुळे लवकरच मिरजेत छत्रपती संभाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारणार उभारला जाणार असल्याची भावना व्यक्त केली जात आहे हे स्मारक मिरज शहराच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वैभवात मोलाची भर घालणारे ठरणार आहे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा व्हावा अशी बऱ्याच लोकांची आधीपासून इच्छा होती त्या अनुषंगानंच जिल्ह्याचे पालकमंत्री असतील मिरजेतील लोकप्रिय आमदार मान्य सुरेशभाऊ खाडे असतील यांच्याकडे आम्ही गेले बरेच दिवस पाठपुरावा करतो आहे आणि कृष्णा घाटावर हा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा व्हावा अशी इच्छा मी त्यांच्याजवळ व्यक्त केली होती आणि आजही साहेब होते बऱ्याच अधिकाऱ्यांना आम्ही पत्र दिलेत मान्यतेला पण आत्ता ते, ते आम्ही सादर करतो आहे पाठबंधारे विभागाशी पण बोललो आहे आणि दोन तीन दिवसातच या सर्व गोष्टी फायनलला जात असताना आज आचारसंहिता लागते असं कळतं आहे त्यामुळे मी ही आनंदाची बातमी आमच्या मिरजकाराला देऊ इच्छित आहे की छत्रपती शिवाजी सॉरी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा लवकरच मिरजमध्ये होत आहे आणि निवडणुकीच्या तोंडार वगैरे अशा काही गोष्टी होत नाहीत कारण इलेक्शनमध्ये जिंकलो तरी होणारच आहे हरणार तर नाही आहेच मात्र याचा पाठपुरावा करून पुढच्या एक महिन्यात आचारसंहिता संपल्यानंतर मान्यता पण मिळून जाईल मान्य पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेसाहेब आणि सर्वांनीच आम्हाला हे वचन दिलेलं आहे की तुम्हाला ह्या या पुतळ्याचं शेवटपर्यंत दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये डी पी डी सीमधून आम्हाला ते देण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि लवकरच तो शब्द ते पूर्णही होईल आज आचारसंहिता लागली नसती चार पाच दिवसात तर ते मान्यता पण त्याची बऱ्यापैकी मिळून गेली असती पण काय हरकत नाही आतापर्यंत लोकांना माहीत आहे की योगेंद्र थोरातनं जे बोललेलं आहे ते सगळं झालेलं आहे कित्येक पुतळे असतील कित्येक मंदिरं असतील मी माझ्या निधीनं खर्चाने केलेले आहेत मात्र हे बजेट मोठं आणि यासाठी सरकारी परमिशन खूप लागत असल्यामुळं थोडा वेळ लागत आहे या तीन चार दिवसात जर आचारसंहिता लागली नसती तर या गोष्टी पूर्णत्वास गेल्या असत्या कालही माझं आणि सुरेशभाऊ खाडेसाहेबांचं बोलणं झालं आहे की अशा ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण नक्की पूर्णत्वास नेऊ आणि जसं महापालिकेनं सांगलीमध्ये टेंडर काढलेलं आहे तसंच आपल्या इथं पण लवकरच टेंडर निघल पण डी पी डी सीच्या माध्यमातून निघेल म्हणजे शासनाच्या पैशामधून निघल आणि शासनाच्या जागेवर निघेल खूप चांगल्या प्रकारचा ही डिझाईन आहे आपण सगळेजण पाहू शकता सर्व लोकांना दाखवून हे करून पुढचे प्रोसिजर पूर्ण होईल मी त्यांच्या कानात घालू शकतो असं काही मी त्यांना असं विचारू शकणार ना प्रत्येक आता माझ्याच वार्डात एवढी मागणी मुक्त वार्ड माझ्या मते माझ्या मते मागणीमुक्त सुंदर एक पन्नास उमेदवार येत असते आणि लोकशाही कुणी उभारू शकतात मी सांगलीत नेऊन उभारलो त्यांनी तिकडच्या वाढतात नाही इकडे येऊ शकतात या नाही तिकडे जाऊ शकतात कुणाची मुलं उभारू शकतात कुणाच्या मंडळी उभारू शकतात कुणी उभारू शकतं एका घरातली दहा दहा उभारायला लागलेत लोकशाही आहे लोक ठरवणार कोणाला लो मतदान करायचं याच्या आधी त्या माणसांनी काम केलं असेल तर निवडून येईल कोण जातीवर मतं मागायला लागले कोण पैशावर मागायले मी काम केलंय त्याच्यावर मत मागायला लागले काम केलंय करणार म्हणून नाही करणार तर आहेच हा फरक आहे दाखवा पण माझ्या वाटातून एक खड्डा दाखवा अहो जे लोक माझ्या विरोधात उभे होते त्यांची दारातली मी रस्ते नाही माझं काम आहे निवडून आल्यानंतर कोण आलं नालं कोणत्या जाती नाही तो नागरिक आहे त्याला ते नगरपालिकेचा टॅक्स भरतो कुठलाही न करता आपण त्याचं काम केलं पाहिजे आणि केलंय शासकीय योजना आठ हजार लोकांच्या दारात नेलेल्या साईड फक्त ती भांडीपेटी नाही स्कॉलरशिप मिळाली तीन तीन हजार लोकांना लोकसभा विधानसभा